Namaste YouTube family, thoughts with cooking ह्या चॅनलमध्ये तुमचा मनापासून स्वागत आहे. आज मी बनवत आहे मसाला वांग, सगळ्यात सोपी पद्धत. त्याच्यासाठी मी वांग्याचे सगळे काटे काढून घेते आणि वांग्याचे देठही कापून घेते. अशा प्रकारे मी सगळे वांग्याचे काटे आणि देठं काढून घेतलेले आहेत. ही वांगी एकदम कवळी आहेत आणि खायला खूपच छान लागतात. तोंडाची चव वाढवणारी ही अप्रतिम अशी रेसिपी. मी हे वांगे सगळे आता बनवत आहे. इकडे मी मिठाचं पाणी घेतलेलं आहे. मिठाचं पाणी घेऊन ह्या वांग्याला मी एका चार चिरी पाडलेल्या आहेत. वांग्यात किडे वगैरे असतील ते चांगलं बघून घ्या तुम्ही पण. आणि मिठाच्या पाण्यात टाकल्याने ना वांगे आपले काळे पण पडत नाही आणि काहीच नाही. इकडे सगळे वांगे कापून झालेले आहेत. आता गॅसवरती मी एक पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि मी ह्या सगळ्या वांग्यांना थोडंसं मीठ लावून घेते, कारण मीठ लावल्याने काय होतं ना, वांगे आपले खायला एकदम सप्पक असे लागणार नाही आणि वांग्याची चव पण खूपच छान लागते, वांगं तुरट पण लागणार नाही. गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, तेल गरम करून घेतलेलं आहे. हे सगळे वांगे मी त्याच्यामध्ये टाकून असे मंद आचेवरती हे सगळे वांगे फ्राय करून घेते. झाकण लावून ह्याला एक तीन ते चार मिनटं वाफेवरती मस्त ह्याला फ्राय करून घेते. बघू शकता तीन ते चार मिनटं माझे झालेले आहेत आणि माझे वांगे पन्नास टक्के असे शिजलेले आहेत. आता हे सगळे वांगे मी काढून घेते. त्याच्या आधी मी वांग्याचा वांगे मसाल्यासाठी मसाला तयार करते. इथे मी थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं अद्रक घेतलेलं आहे, सहा ते सात पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. आता हे सगळं मसाला मी चांगला असं बारीक वाटून घेते. इथे मी सगळे वांगे आता काढून घेते एका प्लेटमध्ये आणि ह्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकून ह्याच कढईमध्ये मी फोडणी टाकून घेते. तेल टाकून झालेलं आहे, तेल मस्त क म्हणजे तापलेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे, एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकलेला आहे. हे चांगलं ढवळून घेतलेलं आहे. मी आता जे खोबरं आणि अद्रक लसणाची जी मी पेस्ट केली होती ती पेस्ट मी ह्याच्यामध्ये टाकून चांगलं मी त्याला ढवळून घेते. ढवळून माझं इकडे झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते. मीठ टाकून माझं झालेलं आहे. मीठ मी कमीच टाकलेलं आहे कारण वांग्यामध्ये पण मी मीठ टाकलेलं होतं. इथे मी धना पावडर टाकलेला आहे, थोडंसं जिरा टाकलेला सॉरी हळद टाकलेली आहे आणि मी चवीपुरते लाल तिखटही टाकलेले आहे. मी ह्याच्यामध्ये दोन चमचे लाल तिखट टाकलेले आहे. हे सगळं टाकून मी चांगलं ह्याला ढवळून घेते. ढवळून झाल्यानंतर मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते. पाणी टाकल्याने काय होतं ना, हे सगळं मसाला मी कच्चाच टाकलेला आहे. हे मी मंद आचेवर पाच ते दहा मिनटं याचा कच्चापणा घालवते. असं केल्याने आपल्या वांग्याला खूपच मस्त अशी टेस्ट येते आणि कच्चेपणाची चव पण नाही लागणार. इकडे माझा मसाला मस्त असं शिजलेला आहे आणि त्याला मस्त तरीही सुटलेली आहे. पाच मिनटं माझे झालेले आहेत. बघू शकता मसाला मस्त शिजलेला आहे. थोडंसं ढवळून घेते आणि ढवळून झाल्यानंतर मी जे वांगे मी शॅडो फ्राय केलेले आहेत ते मी ह्याच्यामध्ये टाकून देते.
वांगे माझे इकडे टाकून झालेले आहेत. मी ह्याला चांगलं ढवळून घेते आणि मी इकडे साईडला शेंगदाणे भाजून घेतलेले आहे आणि त्याचं बारीक असं कूट तयार केलेलं. आता हे वांगे परतून झालेले आहेत. ह्याच्यामध्ये मी दोन चम्मच असे शेंगदाण्याचं कूट टाकते. शेंगदाण्याचं कूट हे ऑप्शनल आहे, पण शेंगदाण्याच्या कुटाने आपल्या मसाला वांग्याला खूपच छान अशी चव येते. इथे वांगे शिजलेले आहेत थोडेसे. ह्याच्यामध्ये दोन चम्मच शेंगदाण्याचं कूट टाकते. शेंगदाण्याचं कूट टाकून चांगलं ढवळून घेते. ढवळून घेतल्यानंतर मी हे ह्याच्यामध्ये मी गरम पाणी केलेलं आहे. तुम्ही पण शक्यतो गरम पाणीच टाका, कारण गरम पाण्याने काय होतं ना, आपल्या वांग्याच्या भाजीला चव खूपच चांगली येते आणि त्याचा कलर पण चेंज होत नाही. आता इकडे ढवळून झालेलं आहे. पाणीही मी टाकून घेते ह्या स्टेजला. पाणी टाकून झाल्यानंतर मी दहा मिनटं ह्याला मंद आचेवरतीच ह्याला शिजवणार आहे झाकण लावून. बघू शकता झाकण लावलेलं आहे. दहा मिनटंही झालेले आहेत. वांगे एकदम मस्त असं शिजलेले आहेत. आता मी तुम्हाला एक वांगं दाखवते, वांगे आपले शिजलेले आहेत की नाही. तुम्ही पण ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राय सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. इकडे माझे वांगे एकदम खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. मी ह्याच्यामध्ये थोडंसं किचन किंग मसाला टाकते. किचन किंग मसाल्याने याची टेस्ट अजूनच छान लागते. बघू शकता इथे माझे वांगे खाण्यासाठी एकदम रेडी झालेले आहेत. तुम्ही पण ही थोडीशी वेगळी आणि इन्स्टंट ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मला सपोर्टही करा आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.